मित्रांनो, देवाने, निसर्गाने आपल्याला कामशक्ती प्रदान केली आहे, जिच्या सहाय्याने आपण या जगात काहीही नवं निर्माण करू शकतो. पण आजच्या काळात या शक्तीचा खूप नाश होत चाललेला आहे.
मित्रांनो, काम म्हटलं की आपल्याला एकच गोष्ट आधी समजते, ती म्हणजे सेक्स. पण असं नाही आहे. आपल्या मनात कोणतेही कार्य करण्याआधी त्या कामाला करण्याची इच्छा प्रकट होते, त्यानंतरच आपण त्या कार्यापासून एक नवी वस्तू निर्माण करू शकतो. या कामाचे आपल्या अंगी चौसष्ट प्रकार आहेत. आपल्या शास्त्रांच्या मते आपण या चौसष्ट कामांमध्ये निपुण होऊ शकतो, पण आपण फक्त यातील एकाच कामात पडलेलो असतो, तो म्हणजे सेक्स, संभोग. बाकी त्रेसष्ट कामांकडे आपण दुर्लक्ष करतो. भगवान श्रीकृष्ण चक्रवर्ती हे चौसष्ट कामांच्या प्रकारात निपुण होते. त्यांनी या जीवनलीळेतून सांगितले की माणसाने जगावे कसे. या कामकलेत आणखी जे प्रमुख प्रकार आहेत ते म्हणजे singing, dancing, drawing, painting, gardening, cartoonist, theatre, mathematics, engineering, architecture. मित्रांनो, आपल्या भारतीय इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चरची नमुने आजही जिवंत आहेत, जसेच्या तसे, आणि वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित झालेले आहेत. हे सगळं शक्य झालं ते कामशक्तीच्या परिपूर्ण उपयोगामुळे, कारण त्या काळात ब्रह्मचर्य पालन करणे फार महत्वाचे होते. मित्रांनो, जर सेक्स संभोगाचा उपयोग मूलप्राप्तीसाठी केला तर ठीक आहे, पण आजकाल आपले युवा फक्त मनशांतीसाठी त्याचा नाश करीत आहेत. असे युवा ना देशाला ना समाजाला काही कामी येऊ शकतात. स्वामी विवेकानंद म्हणतात, मला लोखंडी स्नायू असलेले आणि फौलादी कटीज असलेले शेष युवा द्या, मी पूर्ण विश्व बदलून टाकीन. पण आज ब्रह्मचर्य नष्ट केल्यामुळे आपल्याला किती हानी होत असते हे आपल्याला नीट माहिती आहे. फोकस कमी होतो, इम्युनिटी कमी होते, शरीरात ऊर्जा राहत नाही, ऊर्जा सगळी नष्ट होते पॉर्न आणि हस्तमैथुनामध्ये. आता काय कराल? जागे व्हा, आपल्या मनाचा कंट्रोल आपल्या हातात घ्या आणि देश समाजासाठी काहीतरी करा.
जेव्हा कधी तुम्हाला पॉर्न पाहण्याची किंवा हस्तमैथून करण्याची इच्छा होते तेव्हा हे करा. अगोदर तुम्ही तो फोन आणि ती जागा सोडा जिथे ती इच्छा तुमच्या मनात आली. नवीन जागी बसा आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. आता तुमचं मन शांत होईल. हे कसं मदत करतं? मानसिक दृष्टीने श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने सेक्शुअल थॉट्स कमी होतात, मन शांत होतं. एनर्जी कंट्रोल, कामवासनेची ऊर्जा प्राणायामाने वरच्या चक्राकडे डायव्हर्ट होते.
सेल्फ कंट्रोल. नियमित श्वासप्रश्वास साधनेमुळे मनावर कंट्रोल वाढतो. हे करून झाल्यावर एक दोन ग्लास थंड पाणी प्या. शारीरिक दृष्टीने थंड पाणी प्यायल्याने शरीरात तात्काळ थंडक येते, मानसिक ताण कमी होतो, उष्णतेमुळे वाढलेली कामइच्छा कमी होते, नर्व्हस सिस्टम शांत होतो. मानसिक दृष्टीने पाणी प्यायल्याने लक्ष दुसरीकडे वळते आणि ताणतणाव कमी होतो. मित्रांनो, आपल्या मनाचे कंट्रोल आपल्या हातात घ्या आणि या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या उत्थानात सहभागी व्हा. धन्यवाद. Yuva Jagruti हेच माझं लक्ष.